आपण ताईला ऍड्रेस पण विचारू आणि सगळं
जिजामाता.
पायऱ्या आहेत त्या थोड्या आता घेऊन या, करून करून घेऊ. हे झाले पण बघा मग. हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सगळेजण? मस्त आहेत ना? आम्ही आता रायगडला जायला निघालोय. आता आपण भाऊजींना विचारू की कसं काय. भाऊजी, इथून रायगड किती लांब आहे तरी?
सात किलोमीटर बाहेर.
आणि आता आपण कुठून निघतोय, कसं सगळं सांगा जरा डिटेलमध्ये.
आता आपण इथून विला भागात पौर मार्गे जाणार रायगडला जंपूरवरून.
अच्छा, आणि आता वाजले सात, सात साडेसात झालेत आणि आता आम्ही निघतोय. आता सगळं आपल्याला समजेल सगळं. आपल्यासोबत खूप जण आहेत, सगळ्यांना भेटूच आपण.
बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की.
मोरया.
जय. फायनली निघालोय आम्ही. चला आता दाखवते परत एकदा कोण कोण आहे. ताई, दादा, यश आणि तुझं अर्णव आणि निर्वेद. मस्ती नाही करायची आपल्याला तिकडे. निघायचं तर आम्हाला लवकर होतं, पण सहा साडेसहाला निघायचं होतं, पण
आमची तयारी झालेली पण टायर पंक्चर झाला.
मग काय करणार,
नशीब आम्हाला इथे जागेवरच दिसला.
मग सगळं हे केलं.
मग एक तास आमचा लेट झाला.
जाऊ दे, पोचू पण नऊ पर्यंत दिसेलच. एनर्जी तोपर्यंत ठेवा सगळ्यांनी त्यांची त्यांची.
आणि यशनी आंघोळ नव्हती.
आम्ही नाश्ता करायला थांबलोय ताईच्या दुकानावर. तर तुम्हाला पण कोकणात वगैरे जाताना यायचं असेल तर आपण ताईला ऍड्रेस पण विचारू आणि सगळं मिळेल. ताई सांग ऍड्रेस कसं काय सगळं.
अ, मुंबईवरून येताना अ, जेव्हा मुंबई गोवा हायवेने आप तुम्ही याल तेव्हा खाम नाका लागेल, खामगाव.
हा,
आणि खामगावापासून ब्रिज जो आहे त्या ब्रिजवरून उतरलो खालती की लगेच आमचं दुकान आहे. आणि जर तुम्ही कोकणातून येत असाल, रत्नागिरी वगैरे कोकणातून, तर मग कोलाड सोडला की अ, कोलाड सोडला की लगेच आमचं दुकान.
आणि दादा वडेवाला दुकान आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊ.
हम्म. काय काय मिळतं तुमच्याकडे?
सगळं मिळतं, वडापाव, मिसळ, समोसा, पॅटीस, सगळं.
फेमस आणि वडापाव खूप आहे ना, आपण भेटूच आता.
फेमस आमचा वडापाव आहे.
चला तू
आता खातायत काही लोक, त्यांचा इंटरव्ह्यू घेऊया आपण.
खायला बसले. यश फेमस मिसळ घेऊन यश बसलाच आहे इथे.
हा.
इथे अर्णव वडापाव खातोय.
कसं आहे यश?
खाल्लंय आम्ही, आता आम्ही निघतोय इथून. खूप छान टेस्ट होती, तुम्ही पण नक्की एकदा या इथे. कसं होतं ओंकार दादा टेस्ट?
एकदम, एकदम मस्त टेस्ट असते. तुम्ही एकदा आलात ना.
ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडणार. आठ वाजले आणि आम्ही आता इथून निघतोय. बघू झालाय थोडा लेट.
हे कुठलं गड आहे? गड नाही, लेणी आहेत, लेणी आहेत, लेण्या आहेत तिथं.
लेन आहे. पाचाडमध्ये झालंय दर्शन जिजामाताचं.
हा.
आता आपल्याला ओंकारला थोडी माहिती.
पाचाडमध्ये अं, जिजामातांसाठीचा वाडा होता. त्यांना रायगडावरची हवा मानवायची नाही, थंड हवा होती ना, त्यामुळे मग त्यांच्यासाठी पाचाडला वाडा बांधलेला रायगडाच्या पायथ्याशी.
हम्म. उतरलोय आणि आम्ही स्टार्ट केलंय आता चालायला. गर्दी खूप आहे म्हणून स्टार्टिंग इथून करतोय. जी रोपवेचा मार्ग पण होता ना,
तो तिकडे आहे पुढे,
तो त्या रोपवेचा कसं आहे काय आहे,
पुढच्या साईडने आहे. रोपवेला फुल आता गर्दी असेल.
आम्हाला चालतच जायचं होतं. फायनली आम्ही चालायला सुरुवात केली. भाऊजी सांगा आता.
आता आपण ह्या स्टेपने चाललोय.
हा
स्टेप ह्या पायऱ्या आहेत त्या थोड्या आता छोट्या आहेत, पुढे गेल्यानंतर अशा उंच आहेत.
हा म्हणजे पायऱ्या, रस्ता, वाट सगळं सगळं आहे.
हा, सर्व लागलं.
एकदा असं पूर्ण पायऱ्याच नाही. जय हम्म या बघा, याच्या पायऱ्यांच्या स्टेप सगळ्या उंच आहेत. आता खालून आलो त्या कशा होत्या आणि इथलं पूर्ण स्ट्रक्चरच वेगळं. दाखवते मी तुम्हाला पुढे जाऊन. चला, म्हणूनच लिंबू पाणी करून आणलेलं. तुम्ही पण असं लिंबू पाणी वगैरे घेऊन या, करून करून घेऊन या.
जलजिरा लिंबू पाणी हे केलंय ते.
मस्त.
केला
कितीला केलं?
सव्वा दहा.
हे बघा, दोन अतिउत्साही पुढे गेलेत. पुरा रस्ता कोणता आहे?
पायवाट आहे कुठली तरी, माहिती नाही आपल्याला.
अच्छा, ती पायवाट आणि आम्ही असे इथून चाललो सर. पण बघितली ती खालून पायवाट होती, ती इथेच जुळले. दाखवते थांबा.
ते बघ, ते दोन इंग्रज अधिकारी दाखवले असे टोपी काढून मुजरा करतात.
हा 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 त्यांचं काय?
तर तो चढून आला ना वरती, तेव्हा त्यांनी विचारलं की इथं माणूस यायला एवढी हालत खराब होते, तर महाराजांनी हत्ती कसे आणले इथे?
हा ठीक. हो,
मग त्यांनी सांगितलं, ज्याला विचारलं ना तेव्हा, की हत्ती लहान असतानाच इथे आणलं जेव्हा गडाचं बांधकाम चालू झालं तेव्हा.
काय महाराजांची ती कीर्ती आता आम्ही काय बोलूच शकत नाही.
दूरदृष्टी.
आलोय आम्ही थांबत थांबत जातोय म्हणून आम्हाला दम कमी लागतोय, बरोबर ताई? आम्ही थांबत थांबतच जातो. ते दोघं जरा पुढे गेलेत पण थांबलोय.
आगे वरना वर खाली
दम लागला. हे तर सर्व व्हिडिओ मी एकटीच आहे. दम लागला. अजून किती वेळ?
थोडस ते पण दाखव.
पंच्याहत्तर टक्के आलो.
ईश्वर राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी. हर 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 हर.
फायनली महादरवाजावर जवळ पोहोचलो. आता किती
मोठ्या मोठ्या तोफा किंवा लाकडी ओंडके एकत्र करून त्यांनी तोडला यायचा, बरोबर की नाही? किंवा हत्तीच्या हत्तींनी, बरोबर की नाही? तोफा इथपर्यंत यायला समोर काही डोंगर नाहीये, बरोबर आहे. हत्ती तर इतक्या उंचावरती येऊ शकत नाहीत. लाकडी ओंडके इथपर्यंत आणणं शक्य आहे, परंतु जर का लाकडी ओंडके तोडायचं म्हटलं तर पाच सहा ओंडके एकत्र बांधून त्याला जोरात धावत लांबून येऊन हिट करावं लागतं, बरोबर की नाही? याला लगेच बघा आडवी ही भिंत आहे, म्हणजे गेट तोडणं शक्य होऊ नये म्हणून या गेटचा आकार आपला काहीसा गोमुखी किंवा वाघनखी आकाराचा केला बघायला मिळतो. समोर जे आपले हे दोन उंच बुरुज बघायला मिळतात यांना जय आणि विजय बुरुज असं म्हणतात. आज साडेतीनशे वर्ष होऊन गेले रायगड बांधलेला, बरोबर की नाही? आज सुद्धा त्याच ताकदीनं किल्ल्याचं संरक्षण करतात आता आपल्याला बघायला मिळतं, बरोबर की नाही? आता या समोरचा तुम्हाला हा लाकडी गेट बघायला मिळतो. हा गेट आता नवीन बसवलाय, पूर्वीच्या गेटची कॉपी. दहा मे अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी हा रायगड किल्ला उद्ध्वस्त केला, त्यावेळेस हा संपूर्ण ते लाकडी कामातून जळून गेलं. आता हा दोन हजार सोळा मध्ये आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने हा नवीन गेट बसवला. या गेटच्या वरच्या बाजूला तुम्हाला दोन्ही साईडला काही तटबंदीला अशा काही कड खाच्या बघायला मिळतात, आहे की नाही? याला इतिहासामध्ये जंग्या असं म्हणतात. म्हणजे जर का शत्रू इथपर्यंत आला आणि आक्रमणाच्या पलीकडे जात असेल तर या तटबंदीच्या वरती मोठी गरम पाण्याने भरलेली कढई किंवा गरम पाणी वरती तापून ठेवलं जायचं. जर का शत्रू इथपर्यंत आला तर या जंग्यामधून शत्रूच्या अंगावरती ओतलं जायचं किंवा वरून मोठे मोठे दगड टाकायचे. हे राजांचा नेहमी काय होता की शक्तीपेक्षा युद्ध शक्ती श्रेष्ठ आहे. महाराजांकडे मावळे खूप कमी होते, परंतु या थोर मावळ्यांना सोबत घेऊन राजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. ते अशाच नैसर्गिक आता आपण सगळेजण गेटच्या आतमध्ये जाऊन साधारण एक पाचशे पर्यंत अंतर आहे, पुन्हा आपण चढलो की मग किल्ला बघायला आपण सुरुवात होणार आहे. आता आपण सगळेजण हत्ती तलावावरती गेलो, एक मोठा तलाव हत्ती तलाव.
चालतोय तर थोडंच बाकी आता. ऊन पण खूपच आहे, दम पण लागतोय, पण चालतोय. चला तशी आहे बघा हत्ती तलाव.
परत आलो. रेडी घेतले त्यांनी.
फायनली पोहोचलोय. गर्दी आहे हळू. आता एक एक करून आम्ही सगळं दाखवतो. ओमकादा, पहिले कुठे जायचंय?
आता पहिला ही हा शिवाजी महाराजांचा पुतळा बघू, मग राज्य राजसभेत जाऊ.
आपण राजांच्या राज्याभिषेकाचा पोस्टर पाहिजे नक्कीच पाहिला. त्या पोस्टरमध्ये बघा इंग्रजाच्या वकिलाची आकृती. त्या इंग्रजाच्या वकिलाला एक प्रश्न पडला की बाबा रे, आम्ही दोन पायाची माणसं, हा गड चढायला जर आम्हाला सहा तास लागतायत तर हे चार पायाच्या चढा उंचावरती आणले. हा प्रश्न भर दरबारात नारायण शिर्केंना विचारला, परंतु त्या राज्याभिषेकाच्या गडबडीमध्ये त्यांना काय त्याचं उत्तर मिळालं नाही. नेहमीप्रमाणे नगारखान्यामध्ये जाऊन बसले. डायरीमध्ये लिहून ठेवलं की मराठ्याने बलाढ्य त्या ठिकाणी उंचावरती आणले. आताचे इतिहासकार श्री दिननाथराव भिडेकर यांनी त्यांचं उत्तर काय दिलं की आमच्या राजांनी छोटी छोटी पिल्लं पालखीतून गडावर नेली, लहानाची मोठी हत्तीखान्यामध्ये केली, आंघोळी पाणी पिण्याची व्यवस्था हत्ती तलावामध्ये केली. म्हणजे लहानाचं मोठं केलं, परंतु मोठ्याचं कधी मोठं केलं. म्हणून म्हणतात जावं जगावं कसं छत्रपती शिवाजी महाराजांचं शिकवलं, मरावं कसं छत्रपती हे समोर टाकायचे चालू लावले खटाव. जे दरबारी लोकांचं पाणी प्यायचं ठिकाण, समोर दोन चौतरे आहेत, सरदार लोकांचे बसायचे ठिकाण. समोर उंच गेट पाहतो आपण नगारखाना. नगारखान्याची हाईट बावन्न फूट, त्याच्यावरती नगारे चौघडे सनई जुतरे वाजली की गडाचा मेन गेट बंद होतो. हा बालेकिल्ल्याचा मेन गेट नगारखाना. या साईडला कोकणामध्ये खडक पाहायला होतो. अनेक दरबार पाहिले, परंतु कुठल्या दरबारामध्ये एवढा मोठा खडक पाहायला भेटला नव्हता. मग रायगडावर दरबार कल्पना करा, काही इतिहासकारांच्या जाणकारांनी तो दगड तासाच्या राहिले, तर काही इतिहासकार म्हणतात या दरबारात जो विकोष्टीन आवाज येतो, विकोष्टीन आवाज पूर्वी लाईट माईक काही नव्हतं, मग एवढ्या प्रजेला हा आवाज राजे सिंहासनावरती बसत मग एवढ्या रयतेला कसं समजलं? तो विकोष्टीन आवाज. आजही देखील तुम्ही कागद जरी फाडला किंवा माचीची काडी जरी पेटवली चारी कोपऱ्यातून तो आवाज येतो. किंवा साधारण छत्रपती शिवाजी महाराज की जय याच्यापेक्षा हळू आवाज बोलला कुठलाही कानाकोपऱ्यात चारी कोपऱ्यात बघा आजही आवाज येतो. आता तुम्हाला मी तो आवाज दाखवला असता, परंतु काय झालं माहिती का, पब्लिक जास्ती असल्यामुळे कामं चालू आहेत, त्यामुळे तो आवाज दाखवता येत नाही. आता समोर आपल्या राजांचं होळीचं मैदान बाजारपेठ.
हे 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 असं म्हणणं आहे इतिहासकारांचं की हे शिवाजी महाराजांचं अं, देवाचं घर असतं ना ते देवघर ते आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
देवघर. ही जागा.
हा,
तेव्हा वीज नव्हती.
तेव्हा वीट नव्हती, पण हे पेशवेकालीन असू शकतं. फ्लॅश चालू कर.
इतिहासकारांचं इथे टांगसाळ होती आणि काहींचं म्हणणं आहे की इथं त्या गुप्त चर्चा ज्या व्हायच्या ती व्हायची.
हा. हा.
इथे महाराज बसायचे, इथे हे दिवे लावण्यासाठी होते आणि इथे त्यांची ती गुप्त चर्चा व्हायची, असं अर्ध्या इतिहासकारांचं मत आहे.
अच्छा.
हा.
आणि वरती तिथे शिवाजी महाराजांचं खोली होती म्हणून तिथे चपला काढून जाते, कारण का शिवाजी महाराजांचे स्पर्श, पायांचे स्पर्श झाले म्हणून.
मध्ये आता आपण सर्वांच्या नुकताच प्रवेश झालेला आहे. रायगडावर खडे बसले, रायगडावर खडे बसले शिवरायांच्या पायी आणि हीच पाणी कोणती आपली दुसरी दौलत नाही. तुमच्या आपल्या पाठीमागच्या भिंतीपासून आपल्या समोर एक खिडक्यांवाली त्याने केलेली प्लेन केलेली भिंत आहे, त्या भिंतीपर्यंत हा पूर्णपणे छत्रपती शिवाजी राजांचा हा राजा राजवाडा आहे. हा राजांचा राजा राजवाडा पूर्वी दोन मजली असायचा. ह्याच्यावरती सागवानी लाकडं, कुंभार आणि घडवलेली मातीची कौलं, साईडला मखमली पडदे आणि म्हशीच्या उजेडाने पूर्णपणे राजांचा राजमहल पूर्ण सजवलं जायचं. आपल्या राजांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावरती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये आणि आपल्या राजांचं निधन समोरच्या ह्या पहिल्या चौथऱ्यावरती तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये, वार होता शनिवार. राजांनी दुपारी बाराच्या पहरी आपला अखेरचा श्वास या एक नंबर चौथऱ्यावर घेतला. आपल्या राजांना फक्त जीवन जगलं वय फक्त पन्नास वर्ष. जर आपण आपल्या पन्नास वर्षाची फोड केली तर आपले वीस वर्ष काही बालपणामध्ये निघून गेले आणि उरलेल्या तीस वर्षामध्ये आपण आपलं स्वतःच मनासारखं एक घर बनवू शकतो. आपल्या राजांनी पन्नास वर्षामध्ये तीनशे पासष्ट गड किल्ले भेटले बघा. या तीनशे पासष्ट गड किल्ल्यांची सकल राजधानी राजांनी रायगड निवड केली. रायगड निवड का केली? कारण का रायगड किल्ल्याच्या या चारी साईडला सह्याद्रीच्या पर्वत रांग आहे, पण रायगड किल्ल्याला कोणतीही सह्याद्रीची पर्वत रांग ही आपल्या डोळ्याच्या आपण ज्यावेळी सुद्धा पाहायला भेटत नाही. स्वतंत्र किल्ला आहे म्हणून राजांनी स्वतंत्र राजधानी राजांनी रायगड निवडली. राजानंतर युवराज छत्रपती संभाजी महाराज सुद्धा नऊ वर्ष ह्याच महालामध्ये राहिले. पण छत्रपती संभाजी महाराजांचा रायगड किल्ल्यावरती इतिहास काय लिहिला गेला नाही. हा एक नंबर चौथरा पूर्णपणे आपल्या दोन्ही राजांचा पूर्वीचा बेडरूम असायचा. बेडरूमच्या उजव्या साईडला आपल्या समोर छोटं मोठं टॅकेल राजांच्या पूर्वीचे पाणी पिण्याचं टॅकेल. जो पुढे गंगासागर तलाव आहे, तलावाचं पाणी पण कवड्यांमध्ये काढून त्या टँकरमध्ये भरून ठेवलं जायचं राजांना पाणी पिण्यासाठी. त्याच्या शेजारी आपल्या राजांचा पूर्वीचं स्नानगृह, थोडक्यात अखेरचा आपला स्विमिंग पूल ना, त्यात आपल्या राजांच्या पूर्वीचे बाटल्या बसवायच्या. पाण्याच्या टाक्या पाहून पाहू, बाटल्या पाहू आणि नंतर राजांच्या
त्यांची आंघोळ करण्याची जागा होती ती तिथे. त्या तिथं फक्त एक ड्रेनेजची सिस्टीम दिली पाणी बाहेर जाण्यासाठी. आणि तेव्हा पण शिवाजी महाराजांनी ओळख.
आणि आता आम्ही राणींचे महाल बघतो आणि ते सगळे एकमेकांशी असे कनेक्टेड आहेत, म्हणजे असे एका महालामधून आपण दुसऱ्या महालात जाऊ शकतो, असं सगळं काम.
हो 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 गर्दी खूप आहे, फोटो काढायला भेटतच नाहीये, खूप गर्दी. हो, खूप गर्दी.
शस्त्र होती ना, रायगडावर शत्रूला यायचं म्हटलं तर अवजड हत्यार आणावी लागत होती. त्यावेळी काय रस्ते होते का? त्यावेळी लढायला येण्याआधी सह्याद्री जिंकावी लागत होती आणि सह्याद्रीमध्ये मराठ्यांच्या छोट्या छोट्या टोळ्या मुघल सैन्याचे तळ उद्ध्वस्त करत असायचे. म्हणून महाराजांना स्वराज्यासाठी उपयुक्त जागा ही ठरलेली आहे. स्वच्छ वातावरण असेल तर किल्ल्यावरनं आठ किल्ले दिसतात. आज नाही दिसणार, काल दिसत होते, तर आज सह्याद्री दिसतात फक्त. तोरणा दिसतो, राजगड दिसतो, प्रतापगड दिसतो. प्रतापगड हा सातारा जिल्ह्यात येतो, मकरंदगड सातारा, सोनगड मकरंदगड सातारा जिल्ह्यामध्ये येतो. पण दिसणारे किल्ले सांगतो तुम्हाला. इकडे सोनगड, मानगड, चांभार असे आठ किल्ले आहेत. पूर्वेला तोरणा, राजगड, लिंगाणा. इकडे सातारा जिल्हा सुरू झाला या डोंगराच्या मागे प्रतापगड, मकरंदगड. गडाच्या उत्तरेला सोनगड, मानगड, चांभारगड, रायगड जिल्हा इकडे येतो, बरोबर. मानगाव तालुक्यामध्ये मानगड आणि सोनगड, महाड तालुक्यामध्ये चांभारगड येतो. बघा हे खाली जे वाडे दिसतात बघा तुम्हाला, त्याला अष्टप्रधान मंत्रिमंडळ म्हणतात. आताच्या भाषेतलं पार्लमेंट, संसद भवन म्हटलं तरी चालेल. महाराजांच्या ताब्यात असणारे गडकिल्ले, गावं यांचा कारभार त्या काळात इथे पाहिला गेलेला होता. आठ मंत्री होते: मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो, हंबीरराव मोहिते, दत्ताजी त्रिंबक, निराजी रावजी, बाळाजी आवजी, अण्णाजी पंत, सोनोपंत डबी, सगळ्यांचे ते ऑफिस होते.
अण्णाजी पंत पण इथंच होतं.
हो, तिथे पुढे होतं. म्हणजे इथे पाच आहेत, तिकडे कुशाच्या बाजूला अण्णाजी पंतांना हत्तीच्या पायी दिलं होतं संभाजी महाराज. अण्णाजी पंत होते मंत्रिमंडळातले.
ते कुठं दिलं?
पाली माहिती काय, सुधागडच्या इथे त्या सरसगडाच्या पायथ्याशी बांधणीचा माळ इथे अण्णा संभाजी राजाने हत्तीच्या पायी दिलं होतं.
आता तिकडं संभाजीराजेंना.
आता इकडे बघा, ही लोखंडाची जी जाळी आहे, खाली वागताना खिशावर हात ठेवा, तुमचा मोबाईल गॉगल जर खाली गेला तर काढता येणार नाही. त्याची खोली आहे पंचवीस फूट, बावीस फूट, ते पलीकडे वीस फुटाचं आहे. याला गडावरचं धान्याचं कोठार म्हणतात, कोकणात याला कंदी म्हणतात. आपल्याकडे काय म्हणतात माहिती? अन्न, वस्त्र, निवारा ह्या जर गोष्टी गडावर मुबलक असतील तर येणारा शत्रूला आपण इथून पिटाळून लावू शकतो. पिटाळून म्हणजे समजलं, आपली ताकद मजबूत असेल. पोटाला खळगी भरण्यासाठी अन्न, प्यायला पाणी असेल तर शत्रूशी लढण्याची ताकद मिळत होती. गडावर स्टोअर केलेली धान्याची कोठार, एक मन म्हणजे चाळीस किलो, वीस मन म्हणजे एक खंडी, एक मन म्हणजे चाळीस किलो. मुलांनो, मग वीस मन म्हणजे किती किलो होईल? एक मन म्हणजे चाळीस किलो, वीस मन म्हणजे किती किलो होईल? आठशे किलो. असं दीडशे खंडी, एक लाख वीस हजार किलो धान्य इथे स्टोअर असायचं. आणि हे इकडे राणी महाल होतं. या राणी महालाच्या शेजारी ते जे लोक बसले बघा, हे घराचेच खुटे आहेत ना, हे प्रत्येक राणी महालासमोर आहे. हे राण्यांच्या दाशांचे महाल आहेत, नोकराणींची घरं होती. त्याला सर्वंट कॉटेज, दाशी महाल म्हटलं तरी चालेल. हे बघा, इतिहास वाचताना तुमच्या कधी वाचण्यात आलं का, शिवाजी महाराजांच्या दरबारात कधी स्त्री नाचली, नाचवली गेली?
नाही. नाही.
त्यांच्या राज्यात परत स्त्रीला कोणाचा दर्जा दिला जायचा? आईचा आणि बहिणीचा.
मातेचा.
ही शत्रूच्याही बायका महाराजांचा आदर करायचा. असा चारित्र्यसंपन्न राजा, त्यांची राजधानी. मी पहिला सर्वप्रथम वर्णन केलं, आलेला शिवभक्त तिथला गंध म्हणून माती कपाळी लावतो. आता महाराजांच्या वाड्यात जाऊ.
महाल पाहिले का? स्वतः महाराजांनी स्वतःमध्ये बांधलेले. सगळं केलं, सर्व कष्ट मेहनत ती रयतेच्या रक्षणासाठी. परंतु तुम्ही हैदराबादच्या निजामशाहीच्या किल्ल्यात जावा, विजापूरच्या गोलकोंडामध्ये जावा, दिल्लीच्या लाल किल्ल्यावर जावा, तिथे गेल्यानंतर तिथं गाईड काय सांगत असतो की या ठिकाणी या बादशाहने रंगमहल बांधले आणि त्या महालात त्याने बायका नाचवल्या, पण आपल्या महाराजाने
म्हणजे मला वाटलं नव्हतं का आम्ही गडावर काजू कतरी खाऊ, पण ताई आमची एवढी हे बॅग अख्खी भरून तिने काजू कतरी खातो आता. म्हणजे काजू कतरी खातो ना आपण, कशी गोड गोड. अडीच वाजले आणि आता आम्ही राजवाड्याच्या इथून बाहेर निघतो. आता तुम्हाला बाजारपेठ दाखवते मी इथली. जी तुम्हाला खून दिसली ती नागप्पा शेट्टी म्हणून इथे होते, तर त्यांच्या आठवणीची ती खून आहे, म्हणजे त्यांनी घेतलंय ते दिसावं म्हणून गाळात त्यांच्या ह्याची खून होती. ताई कुल कुल ना बाबा,
ते मावशी.
तू पण नाही
चार झाले.
पोहोचलोय जगदीश्वराच्या मंदिर. लाईन मध्ये उभं होत आम्ही दर्शन घ्यायला. दमले का?
काय?
आणि तुम्हाला असं वाटतं ताई कुठे गेली इकडे, ताईला पण दाखवते ना. मग ताई त्याला घेऊन ते बसले. बघा झोपलंय कसा आमचा बाळ. आणि इथून इथून शिवाजी महाराज राजगडावर जायचे त्यांच्या इथे, आणि ते रोज इथे पाय पडायला यायचे. मंदिराचं बांधकाम पण मागे तुम्हाला दिसत असेल ते मस्जिद प्रमाणे, म्हणजे मुघलांनी नाही तर कोणी त्या मंदिराला जराही हात लावला म्हणून त्या मंदिराला बिलकुल हात लावला नाहीये. तो मंदिर कसं थोडी हे झाले पण बघा, म्हणून त्याचं त्याचं स्ट्रक्चरच तसं केलंय.
पावणे चार झाले आणि आता आम्ही उतरायला सुरुवात केली. हळूहळू उतरू आणि उतरू. चला, पायांची वाट लागलीच आहे आणि फोन खूप केली, खूप एन्जॉयमेंट केली. यायचं एवढं उत्सुक होतो की यायचंच होतं, एवढं दिवस होतं रायगड रायगड. पेपर चालू होते तरी माझं तेच चाललेलं, रायगडला जायचं रायगड. मज्जा खूप केली, पायांची वाट तर लागलीच आहे, पण जाऊ दे एक दिवस व्हायचं आहे. स्पेशली माझ्यासाठी रोपवे बघायला चाललोय आपण, दाखवतेच तुम्हाला पण.
आम्ही रोपवेनी, पण खूप गर्दी आहे, खूप.
प्रचंड आणि गर्दी पण आम्हाला वाटतं होतं की एवढी गर्दी असेल.
म्हणजे लाईनीमध्ये जेवढ्या उभं राहायला लागलं असतं ना तेवढ्या वेळात आम्ही खाली आलो.
टोपी पण नाही काढली बघा मी. आता रोपवे
तेवढ्या वेळात खाली आलो आम्ही.
दिसेलच तुम्हाला पूर्ण व्हिडिओ.
हा, आणि वरनं कार मध्ये येऊन ते.
तुमचं रायगडचं बघितलंच तुम्ही, कसं वाटलं सांगा. आता आम्ही खायला आलो आणि तुम्हाला हा व्लॉग बघायचा असेल तर फुल व्लॉग अजून एक अपलोड होणारच आहे, तो जाऊन तुम्ही बघू शकता. असा होता मग आपला रायगडचा व्हिडिओ, कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. नेक्स्ट व्लॉगमध्ये तोपर्यंत बाय.